साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अंचल दलाल यांनी अंमली पदार्थ लागवड, वाहतूक करणाऱ्या इसमांच्या विरुद्ध कारवाया करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना दिल्या आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक विश्वास सिंगाडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांच्या अधिपत्याखाली स्थानिक गुन्हे शाखाकडील पोलीस अंमलदार यांची दोन पथके तयार करून त्यांना सातारा जिल्ह्यातील अंमली पदार्थ अफूची झाडे लागवड करणाऱ्या इसमांची माहिती प्राप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दिनांक 4 मार्च 2024 रोजी पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांच्या विश्वसनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की सासवड झंझने, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील एका इसमाने पट्टीचा मळा नावाच्या शेतात तसेच देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील एका इसमाने जातेखन नावच्या शिवारातील शेतामध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अफू या अंमली पदार्थाच्या झाडांची लागवड करून त्याची जोपासणी करीत आहेत. त्याप्रमाणे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि रोहित फारणे यांना पथकासह नमूद ठिकाणी जाऊन प्राप्त माहितीतील इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकाने देऊर, तालुका कोरेगाव येथे जाऊन मिळालेल्या बातमीतील इसमास ताब्यात घेऊन त्याच्या शेतातून 4,66,900 रुपये किमतीची 23.345 किलोग्रॅम अंमली पदार्थ अफूची झाडे हस्तगत करून त्यांच्या विरुद्ध वाठार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 54/2024, गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ प्रतिबंधक अधिनियम 1985चे कलम 8 क, 18 क अन्वये गुन्हा नोंद केला आहे. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे आणि पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांच्या पथकाने सासवड झंझने, तालुका फलटण येथे जाऊन लोणंद पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशील भोसले आणि अंमलदार यांच्या मदतीने नमूद इसमास ताब्यात घेऊन त्याच्या शेतातून 18,16,580 रुपये किमतीची 90.829 किलोग्रॅम अंमली पदार्थ अफूची झाडे हस्तगत करून त्याच्या विरुद्ध लोणंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 101/2024, गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ प्रतिबंधक अधिनियम 1985चे कलम 8 क, 18 क अन्वये गुन्हा नोंद केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी सदर दोन्ही कारवाईमध्ये एकूण 22,83,400 किमतीची 114.174 किलोग्रॅम वजनाची अंमली पदार्थ अफूची झाडे जप्त केली आहेत. स्थानिक गुन्हे शाखेने नोव्हेंबर 2022 महिन्यापासून गांजा, गांजाची झाडे व अफूची झाडे अशा एकूण 11 कारवाया करून 1,87,77,580 रुपये किमतीचा 775.260 किलोग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा, गांजाची झाडे व अफूची झाडे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, सुशील भोसले, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, अमित पाटील, विशाल कदम, तानाजी माने, पोलीस अंमलदार सुधीर बनकर, आतिश घाडगे, संजय शिर्के, विजय कांबळे, संतोष सपकाळ, शरद बेचले, मंगेश महाडिक, सचिन साळुंके, लैलेश फडतरे, मुनीर मुल्ला, प्रवीण फडतरे, अमोल माने व इतर अंमलदार तसेच लोणंद पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार नितीन भोसले, अतुल कुंभार, सतीश दडस, बापूराव मदने, संजय चव्हाण यांनी सदरची कारवाई केली असून कारवाईत सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अंचल दलाल यांनी अभिनंदन केले आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Satara.